चला चला खोलू. अरे
ते बडी है.
चल खोल पापड खोल पापड खोल.
पापल खोल, पटापट खोल. काय म्हणते रे?
तोडशीन ते नावच नाही त्याच्यामध्ये.
नाही.
त्याच्यामध्ये आहे rain house.
Rain house
Ten house आणि रेन.
हा बघ.
कशी बघितलं का प्रिशा? बघितलं? तिला आईला दाखवायचं होतं.
बघितलं बाळा?
बघितलं का? आता उचलू नको असं, तुझ्या वजन एवढं नाही ते.
छान ना. जड आहे का?
नाही हलकं आहे पण पडन ते अंगावर घेऊन खराब होईल मग.
बघ आई, हे बटन बघ, हे बटन हे बंद बघ, बंद बी
हम्म.
बंद बी होतं आणि चालू बी होतं.
एक तिला खेळू दे. हा.
आ, ए,
खुश झाली का? खुश झाली?
आता मी व्हिडिओ काढलाय ना, व्हिडिओ काढतीस?
हं हं हं. तर आम्ही खाली गेलो होतो. नंतर येताना मस्तपैकी लस्सी वगैरे आणली होती आईंसाठी आणि पोरींसाठी पिझ्झा बर्गर आणला होता. पण हे बाहेरचं खाणं योग्य नाही, पण काय एक तारखेला चालतंच. मग त्यांना आणलं होतं आणि मला काही खायची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे मी काय काय खाल्लंच नाही. मग मग सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि इथं प्रांजलचं चाललं होतं, मम्मा दे ना पटकन मला बर्गर, दे ना पटकन तिला, कारण खूप वेळ झाला घेऊन ठेवला होता. आणि नंतर आम्ही बाकीचं काम करायला गेलो होतो आणि नंतर मग किराणावाले पण आलते, किराणा भरला. एक तारखेला हे सगळे कामं करायचे, किराणा वगैरे भरायचं. तर हे रॅक आणलं होतं, तर जिरे मोहरी हे डबे एकदमच तेलकट झालते. म्हटलं तर उद्याच भरते म्हटलं, कारण त्यांना घासून काढावं तेलकट. मग परत एकदा त्याच्यामध्ये सामान भरलं ना मग ते सगळे तसेच तेलकट राहतात. आणि मग छोटे छोटे डबे त्या दिवशीच तुम्ही बघितलं ऑनलाईन मी ते रॅक पण मागवलं, कारण इथे तिथं ठेवू हे होतं, रॅकवर ठेवायचे डबे पण सगळे जिरा मोहरी लगेच सांडायचे, त्याच्यामुळे मी ते ऑनलाईन रॅक मागवलं आणि एकदम छान आहे. त्याला खिळे वगैरे ठोकायची गरज नाही, डायरेक्ट चिपकवायचं भेटतं आणि एकदम छान आहे. आपण बाथरूममध्ये वगैरे पण लावू शकतो. मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये लय बोलले नाही कारण माझ्या हेच नाही झालं, पण खूप छान आहे. ऑनलाईन मिशोवरती खूप छान छान भेटतं बरं का. असं वाटतं काय घ्यावं काय नाही. आता ना माझी एकच इच्छा आहे की आता मला लाल कलरचं कुकर घ्यायचं आहे. आता बघू कधी मुहूर्त होतोय काय माहीत नाही. घेतल्यावर तुम्हाला दाखवूनच, कारण हे कुकर ना एकदमच खराब झालेत. तर काय होतं, ठेवलं तरी असं होतं, बुडू आहे ना, थांबत नाही, लगेच खाली पडतेत. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.